ह्या मंगळसूत्राची खरी हक्कदार आता दुसरीच असणार आहे.
पारू.
साखरपुड्याच्या दिवशी पारूच्या मंगळसूत्राचं सत्य अनुष्काला कळणार. भावनाची खरी ओळख समजल्यामुळे सिद्धूचं मन सुखावणार.
तुमच्या मुलीचं लग्न पण याच पॅलेसमध्ये आहे का?
हो. हा माझा लहान भाऊ सिद्धिराज आणि ही माझी मोठी नणंद भावनाताई.
म्हणजे अंजली लक्ष्मी काकूंची मुलगी.
आता बघा आज सिद्धिराज तुमच्या आयुष्यात कशी धमाकेदार एंट्री करतो.
भव्य मंगल कार्यात उलगडणार दोन सत्य. पारू आणि लक्ष्मी निवास, संध्याकाळी साडेसात वाजता झी मराठीवर.
ह्या मंगळसूत्राची खरी हक्कदार आता दुसरीच असणार आहे.
पारू.
साखरपुड्याच्या दिवशी पारूच्या मंगळसूत्राचं सत्य अनुष्काला कळणार. भावनाची खरी ओळख समजल्यामुळे सिद्धूचं मन सुखावणार.
तुमच्या मुलीचं लग्न पण याच पॅलेसमध्ये आहे का?
हो. हा माझा लहान भाऊ सिद्धिराज आणि ही माझी मोठी नणंद भावनाताई.
म्हणजे अंजली लक्ष्मी काकूंची मुलगी.
आता बघा आज सिद्धिराज तुमच्या आयुष्यात कशी धमाकेदार एंट्री करतो.
भव्य मंगल कार्यात उलगडणार दोन सत्य. पारू आणि लक्ष्मी निवास, संध्याकाळी साडेसात वाजता झी मराठीवर.